ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमांतर्गत डोळ्यांशी संबंधित समस्यांसाठी विशेषतः मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मोतीबिंदूमुळे अनेक रुग्णांची दृष्टी कमी होते. लक्षणं दिसताच त्वरित तपासणी करणं गरजेचं आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये सुदैवाने ही मोहीम गरजूंसाठी मोठा दिलासा ठरते. त्यामुळे नागरिकांना पुढे येऊन तपासणी करून घ्यावी, असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आवाहन करण्यात आलं आहे. सध्या तपासणी मोहीम रोज सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेमध्ये रुग्णालयाच्या नेत्र विभागात सुरू आहे. तपासणीसाठी येणाऱ्या नागरिकांनी स्वतःची ओळखपत्र आणि पूर्वीचे वैद्यकीय अहवाल सोबत आणावे, अशी माहिती नेत्रतज्ज्ञ डॉ. शुभांगी आंबेडकर यांनी दिली आहे. या मोहिमेमुळे विशेषतः गरीब, ज्येष्ठ नागरिक आणि वंचित घटकांना मोफत उपचाराची संधी मिळत आहे. मोतीबिंदूसारख्या दृष्टीहरण करणाऱ्या आजारावरती वेळेत उपचार झाल्यास अनेकांचं आयुष्य उजळू शकते. शासनाच्या आरोग्य विभागातर्फे ही मोहीम राज्यभर राबवली जात आहे. सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि नेत्रतज्ज्ञांचे एक पथक नियमितपणे तपासण्या करत असून रुग्णांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. काही रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली असल्याचं डॉ. शुभांगी आंबेडकर यांनी सांगितलंय. तर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहीम म्हणजेच केवळ एक वैद्यकीय सेवा नव्हे, तर गरजूंसाठी नवदृष्टी देणारा प्रयत्न आहे.
22 जुलै ते 21 ऑगस्टपर्यंत आपण महाराष्ट्रावर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र एक मोहीम राबवतो आहे. याच्यामुळे आपण प्राथमिक स्तरावर सब सेंटर्स असतील, PHC असेल, RH, SDH, district hospital, महानगरपालिकेचे हॉस्पिटल इकडे डोळे तपासणीचा कार्यक्रम करतो आहे आणि मेनली याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा आपण मोहीम हातात घेतली आहे. एका महिन्यात आपल्याला 1 लाखच्या वरती महाराष्ट्रातून शस्त्रक्रिया करायची आहे. त्या दृष्टीने ठाणे जिल्हा 6 महानगरपालिका, जिल्हा परिषद साईड आणि सिव्हिल सर्जन साईडला आपण जोरात याच्याबद्दल कॅम्प, जनजागृती करतो आहे. विविध ठिकाणी कॅम्प पाठवतो आहे. डोळ्याच्या डॉक्टर आणि ऑप्थॅल्मिक ऑफिसर्स पासून आपण चेकिंग करतो आहे. खेडेगावामध्ये सब सेंटर अंतर्गत तिथे आमचे CHOज आहेत, अशा अंगणवाडी वर्कर असतील, त्यांच्याकडे आपण पेशंट रेफर करून घेतो आणि त्यांना सर्जरी करतो. यांचं ट्रान्सपोर्टेशन, ऑपरेशन आणि घरी सोडणे या सगळ्या गोष्टी आपण फ्री करतो आहे. आत्तापर्यंत जवळपास एक आठवडा होत आला आहे. आपण 4,500 ते 5,000पर्यंत शस्त्रक्रिया जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत केलेल्या आहेत आणि अजूनही आपल्याला हा आकडा वाढवायचा आहे. आणि आपल्याला मेनली उद्दिष्ट आहे की लोकांना जो गोरगरीब रुग्ण असतील, ज्यांनी आत्तापर्यंत लक्ष नाही दिलं, त्यांच्यामुळे त्यांची जनजागृती करणं, त्यांना डोळा चेकिंग करायला लावणं आणि हे मोस्टली 40 वर्षाच्या वरचे पेशंट असतात किंवा 50 वर्षाच्या वरचे पेशंट असतात. त्याचा ते सर्जरी करून घेणं आणि त्यांना एक नवीन दृष्टी देणं. आणि बऱ्याच अंशी जर कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं नाही मोतीबिंदूचं तर नंतर डोळे जाण्याची भीती असते, आंधळेपणा याची भीती असते. या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे. त्याच्यात जनजागृती, लोकांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. मी आतापर्यंत जे आम्ही काम करतो त्यात नक्कीच खूप चांगला रिस्पॉन्स आहे, परंतु अजूनही आपल्याला 3 आठवडे बाकी आहेत आणि आपल्याला मॅक्झिमम लोकांनी याच्यामध्ये त्याचा भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचं.